नमस्कार, मी शिल्पा खेर, उपाध्यक्ष, Bhagyashree Foundation. Bhagyashree Foundation मार्फत सक्षम नागरिक मोहीम हा जो उपक्रम आहे तो महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये सुरू आहे आणि कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाच्या सर्व शाळांमध्ये हा उपक्रम आणि याच्या अंतर्गत रोजनिशी उपक्रम ज्याचे मार्गदर्शक डॉक्टर अनिल काकोडकर आहेत आणि आत्मनिर्भर युवक उपक्रम ज्याचे मार्गदर्शक लेफ्टनंट जनरल डॉक्टर दत्तात्रय शेकटकर आहेत. मला एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे, ती म्हणजे जेव्हा कुठलाही उपक्रम कोणतीही संस्था आणते, मग ते प्रायव्हेट शाळा असू देत, शासकीय शाळा असू देत, जी संस्थेत आपण तो उपक्रम राबवणार आहोत त्या संस्थेमधील घटकांचं सहकार्य हे फार आवश्यक असतं आणि फार महत्त्वाचं असतं. याचा अनुभव आम्हाला प्रत्येक ठिकाणीच येत आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेविषयी जर म्हणायचं झालं तर तेव्हाचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय संजय सिंह चव्हाण आणि शिक्षणाधिकारी उबाळे मॅडम, तसेच आत्ताचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री संतोष पाटील, जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे आणि आत्ताच्या शिक्षणाधिकारी श्रीमती मीना शेमकर मॅडम यांनी जे अमूल्य सहकार्य केलेलं आहे, त्यानंतर सर्व गटशिक्षणाधिकारी, सर्व केंद्रप्रमुख, विषय तज्ज्ञ, विषय शिक्षक, इतर मुख्याध्यापक, शिक्षक या सर्व घटकांनी जे सहकार्य केलेलं आहे त्यामुळे हा जो उपक्रम आहे तो विद्यार्थ्यांपर्यंत व्यवस्थितरित्या जात आहे आणि याचं सर्व श्रेय ह्या तिथे काम करणाऱ्या शिक्षकांना मुख्यत्वे जातं. तर ह्याविषयीचे त्यांचे जे अभिप्राय आहेत ते आपण ऐकूया. आणि अशाच प्रकारे जेव्हा आपल्याला विविध भागांमध्ये जायचं आहे तेव्हा मी इतर शिक्षकांना आणि अधिकाऱ्यांना ही विनंती करेन की जर आपल्या मुलांपर्यंत हा उपक्रम जायला हवा आहे, त्यांची सर्वांगीण प्रगती हवी असेल तर तुमच्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. हा उपक्रम आम्ही विनामूल्य राबवतो आणि जर कुठल्या जिल्ह्यामध्ये हा उपक्रम राबवण्याची आवश्यकता तुम्हाला वाटली तर जरूर तुम्ही आमच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.
जिल्हा परिषद आणि Bhagyashree Foundation यांच्या संयुक्त विद्यमानं सक्षम नागरिक मोहीम या ठिकाणी सुरू झालेली आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये या ठिकाणी पहिली सभा या ठिकाणी संपन्न झालेली होती आणि त्याच्यामध्ये मॅडमने अतिशय चांगल्या पद्धतीची माहिती सांगितलेली होती. आणि त्यानंतर आम्ही केंद्रामध्ये ज्यावेळी शिक्षण परिषद आमच्या गावच्या केंद्रामध्ये झाली त्यावेळी मी स्वतः सर्व 13 शाळा आमच्या केंद्रामध्ये आहेत, त्या सर्व केंद्रातील मुख्याध्यापकांची आणि सर्व शिक्षकांची शिक्षण परिषद झाली, त्यामध्ये मी स्वतः याबद्दलची माहिती दिलेली होती.
आणि प्रत्येक कामाची सुरुवात ही स्वतःपासून करायला पाहिजे आणि त्यामुळे मी स्वतः इयत्ता तिसरीच्या वर्गातून या कार्यक्रमाची सुरुवात केली. दीपावलीनंतर तिसरीच्या वर्गामध्ये दररोज विद्यार्थ्यांना सांगितलं, फक्त सांगितलं की अशा पद्धतीने तुम्ही जे जे काय सकाळपासून करताय, अगदी थोड्या तुमच्या आठवण तसं थोड्या गोष्टी तुम्ही लिहित चला. काही मुलांची अक्षरं थोडीशी अतिशय म्हणजे एवढं चांगलं नव्हतं, पण ज्या जसा सराव त्या मुलांना झाला तशा पद्धतीने 15 दिवसानंतर त्याचा आउटपुट मला दिसून आला.
हां का?
त्या मुलांच्या हस्ताक्षरामध्ये प्रगती झाली. त्याचबरोबर त्यांच्या कल्पनाशक्ती जी होती, म्हणजे साधारण साध्या साध्या गोष्टी मुलं लिहायच्या, पण 15 दिवसानंतर त्यांना कळालं की काय नेमकं लिहायला पाहिजे. अशा पद्धतीने त्यांच्या आकलनशक्ती आणि कल्पनाशक्तीला वाव मिळाला आणि अशा पद्धतीने त्याच्यातून सुधारणा होऊन 15 दिवसानंतर आणि महिन्याभरात अतिशय चांगल्या पद्धतीने ते मुलं आपले अनुभव लिहू लागली आणि त्याचं अनुकरण इतर वर्गानेही आता सुरू केलेलं आहे.
अच्छा.
अशा पद्धतीने तिसरीच्या वर्गामध्ये आणि मग पहिलीच्या वर्गातील मुलांना ज्या ज्या पहिलीच्या वर्गात शिक्षक गोवेकर सर आमचे आहेत, ते ज्यावेळी नसतील त्यावेळी पहिलीच्या वर्गामध्ये देखील शब्दांचं लेखन, काही अंकांचं लेखन अशा पद्धतीनं रोजनिशीमध्ये हा उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवला जातो.
हां.
मी नेहमी सांगत असतो की कुठलाही उपक्रम हा चांगल्या हेतूने तयार केलेला असतो आणि कोणताही उपक्रम हा यशस्वी करण्याची जबाबदारी ही आपल्यावर असते. आपल्यासमोर मुलं असतात आणि त्या मुलांच्यापासून सुरुवात झाली की पुढे सक्षम नागरिक बनायला सुलभ होतं. सक्षम नागरिक खूप व्यापक अर्थ आहे त्यामध्ये. आत्ता जे आपण अनुभवतो, जे काय अव्यवस्था किंवा जे काय आपल्याला मनाला न पटणार आहे त्याची कारणं जर आपण शोधली, त्याच्या मुळाशी जर आपण गेलो तर आपल्या इथं असणारे हे नागरिक सक्षम नाहीत. सक्षम नागरिकाचं प्रथम कर्तव्य आहे की आपण सक्षम तेव्हाच असू की प्रत्येक बाबतीमध्ये आपण जागरूक पाहिजे, तरच सगळं परिवर्तन शक्य आहे. नागरिक ही जी संकल्पना आहे आणि सक्षम शब्द आहे त्याच्यामध्ये हा फार मोठा व्यापक अर्थ आहे सक्षम नागरिक, आणि तो घडवायचा असेल तर इथून सुरुवात आहे. खरोखर कोल्हापूर जिल्हा परिषदेनं Bhagyashree Foundation च्या मार्फत जे काय सुरू केलं आहे हा उपक्रम खरोखर चांगला आहे. याचा आपण जर खोलवर जर विचार केला तर अतिशय हा परिणामकारक असा उपक्रम आहे. तो आपण आत्मसात करावा, आपली मानसिकता सकारात्मक ठेवावी. हे आणि काय सुरू झालं अगोदरच भलतं आहे असं काय न म्हणता आपल्याला शक्य आहे तेवढे आपण यातून प्रेरणा घ्यावी अशी मी त्या सर्वांना विनंती करतो.